Akashvani Mumbai सादर करीत आहोत डॉक्टर प्रेरणा क्षीरसागर यांचं भाषण मंत्र वंदे मातरम. निर्मिती सहाय्य सुहिता मराठे. सादरकर्त्या नेहा खरे.
सुजन हो नमस्कार. वंदे मातरम. मातेचं स्वरूप आणि प्रेरणा या संदर्भात आज आपण थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्या भारतीय संस्कृतीत माता जन्मदात्री, जन्मभूमी ज्या भूमीत आपण जन्म घेतला आणि जगज्जननी सृष्टी निर्माण करणारी अशी मातृत्रयी पूजनीय आहे. आपण म्हणतो मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. यात प्रथम स्थान मातेला. आई वडील म्हणतो बघा, तिथंही पहिला मान आईचाच असतो. एक संस्कृत सुभाषित आहे, माता पिता गुरुश्चैव स्वभावात्रितयं हितम गृहीत्वा वचनम तेषां सुखी भवती मानवः. यातही हित करणारी आणि सुखी करणारी प्रथम माताच. प्रभू रामचंद्रांनी जेव्हा रावणवध केला तेव्हा सर्वांनी त्यांना लंकेचं राज्य करण्याची विनंती केली. तिथं त्यांचं उत्तर होतं, जननी जन्मभूमिश्च स्वर्गादपि गरीयसी. अर्थात जन्म देणारी माता आणि जन्मभूमी मला स्वर्गाहूनही प्रिय आहे. मला अयोध्येलाच जाणं अधिक आवडेल. स्वातंत्र्यवीर सावरकर जेव्हा इंग्लंडला होते तेव्हा त्यांना भारतमातेची ओढ लागली आणि त्यांनी चक्क सागराला विनंती केली, ने मजसी ने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला. स्वामी विवेकानंद जेव्हा अमेरिकेतून भारतात परत आले तेव्हा ते अक्षरशः इथल्या मातीत लोळले. त्यांनी असं म्हटलं की त्या ठिकाणी माझं अशुद्ध झालेलं शरीर मी माझ्या भारतमातेची मृत्तिका कपाळी धारण करून शुद्ध केलेलं आहे. इतकंच नाही तर देवी महात्म्यात असं म्हटलं आहे, या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. अर्थात सर्व प्राणीमात्रात मातृरूपात स्थित असलेल्या देवीला माझा त्रिवार नमस्कार. आता आपली गीतरचना काव्य वंदे मातरम. बंगाली लेखक कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी वंदे मातरम हे गीत लिहिलं. ती तारीख होती सात नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर आणि तिथी होती कार्तिक शुद्ध नवमी. हे गीत त्यांनी प्रथम बंगाली भाषेत लिहिलं आणि बंगाली वर्तमानपत्र वंगदर्शन यात छापलं गेलं. तिथं योगायोग असा होता की त्यावेळी त्यात फक्त तेवढीच जागा म्हणे शिल्लक होती जेवढी वंदे मातरमसाठी आवश्यक होती.
काही जणांनी यावर म्हटलं की याचा आता काय उपयोग आहे, तेव्हा बंकिमचंद्रांचं उत्तर असं होतं की आज जरी याला महत्त्व नसलं तरीही आजपासून पंचवीस ते तीस वर्षांनी हे प्रत्येक भारतीयाच्या मुखात असेल. त्यांनी पुढं ते आपल्या आनंदमठ या कादंबरीत समाविष्ट केलं. हे गीत त्यांना कसं स्फुरलं याची रोचक गोष्ट अशी की त्यांच्या मुलीनं त्यांना असं म्हटलं होतं की पिताजी, आप मुझे ऐसा उपहार दे कि उसमें भारत माता का नवरात्रि के समय का स्वरूप वर्णन हो. आता मुलीचाच हट्ट, मग तो पुरवायला हवा. आणि मग काय, तेच त्यांच्या डोक्यात सतत सतत घोळायला लागलं. आणि जेव्हा म्हणे ते कंटालापाडा ते कलकत्ता असा रेल्वेनी प्रवास करत होते तेव्हा त्यांच्या डोक्यात सतत भारत माता भारत माता हे शब्द घुमत राहिले. आणि जसं आर्किमिडीजनी म्हटलं होतं युरेका युरेका, तसंच ते अचानक ओरडले वंदे मातरम. लोक सगळे बघायला लागले, पण ते आपल्याच तंद्रीत होते. आता बघा, हे शीर्षक मिळालं बरं का त्यांच्या कवितेला, त्यांच्या काव्याला. आणि पुढं काय, अक्षरशः मातेची शोभा, तिचं सृष्टीतील कौतुक करणारे शब्द मोत्यासमान झरझर स्फुरले आणि पाच कडव्यांचं गीत वंदे मातरम साकारलं. काय आहे बरं त्यात? सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम, अर्थात इथलं अन्न जलवायू हे उत्तम आहे. नद्या पर्वतातून उगवतात, पाऊस भरपूर पडतो, म्हणून इथे पाण्याचा अभाव नसतो. इथल्या रात्री पुलकित असतात, शुभ्र चांदणं अनुभवायला मिळतं. अशा माझ्या मातेला वंदन. इथले कोटी कोटी बांधव एक मुखानं तुझा जय जयकार करतात, त्यांचे कोटी कोटी भुज शस्त्र धारण करून तुझं रक्षण करतात. तर तुला अबला कोण बरं म्हणेल? तू तर बहुबलधारिणी, शत्रू संहारिणी आहेस. आणि अशा माझ्या मातेला वंदन. कसं बघा, तूच विद्या, कारण चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती श्री गणेश इथे जन्मलेला आहे. तूच धर्म. इथे धर्म याचा अर्थ रिलिजन घ्यायचा नाही बरं का, तर काय, प्रत्येक जण आपलं कर्तव्य पालन करून आपला धर्म सांभाळतोय. शिक्षक असेल तर शिकवायचंय, विद्यार्थी असेल तर अभ्यास करायचाय, माता असेल तर पालन पोषण करायचंय आणि पिता असेल तर पितृधर्म. तूच आमच्या शरीरातलं रक्त आहेस, प्राण आहेस, बाहूतलं बळही तूच आणि हृदयातली भक्तीसुद्धा तूच आहेस. तुझी प्रतिमा आम्हाला घराघरातून मंदिरातून दिसते. अशा माझ्या मातेला त्रिवार वंदन. शेवटी तर दुर्गेची तीनही रूपं मातेच्या ठिकाणी दिसली.
दुर्गा दशप्रहरणधारिणी, कमला अर्थात लक्ष्मी आणि विद्यादायिनी सरस्वती अशा तीनही रूपात तिचं दर्शन त्यांना घडलंय. शिवाय ती श्यामल, सरल, सुस्मित आणि भूषित आहे. अशा मातेला माझं वंदन. इतक्या विस्तारानं बंकिमचंद्रांनी वंदे मातरम साकारलं. भारत मातेचं तसंच रूप त्यांच्या डोळ्यासमोर पूर्णपणे त्यांना दिसलं. आता ते जनमनात यायला बराच काळ लोटला. त्यांनी म्हटलंच होतं ना की पंचवीस तीस वर्ष तरी त्याला लागतील. त्याला खरं म्हणजे मुळात विरोध झाला. कारण का, तर त्यावेळी ब्रिटिशांची सत्ता भारतावर होती आणि वंदे मातरम हे तर स्वातंत्र्य लढ्याची मंत्रशक्ती बनली होती. त्याचं असं झालं की वीस जुलै एकोणीसशे पाचला लॉर्ड कर्झननं बंगालची फाळणी केली. तेव्हा आमच्या मातेच्या काळजावरच हा घाला घातला, तो आम्हाला अमान्य आहे या विचारानं सर्व बंगाली पेटून उठले आणि तीन महिने चिंतन मंथन करून रवींद्रनाथ टागोर यांनी असं आवाहन केलं की सोळा ऑक्टोबरच्या पहाटे पाच वाजता कलकत्त्यातील प्रत्येकानं गंगासागरमध्ये येऊन स्नान करावं आणि घाटावर येऊन प्रत्येकाला रक्षासूत्र बांधावं, जेणेकरून आमच्या मातेचं या फाळणीपासून रक्षण व्हावं ही भावना व्यक्त होईल. याला जोड म्हणून की काय, रामेंद्र सुंदर त्रिवेदी या कवीनी असं आवाहन केलं की फक्त स्नान नाही बरं का, तर त्या दिवशी सर्वांनी अरंधन व्रताचं पालन करावं. काय अर्थ आहे अरंधन व्रताचा? तर त्या दिवशी घरात अन्न शिजवणार नाही, घरात कोणाच्याही चूल पेटणार नाही. कारण काय, तर म्हणे उपवासानी केलेला संकल्प अधिक दृढतेनं पाळला जातो. आणि काय आश्चर्य, अक्षरशः प्रत्येक कलकत्तावासी त्या दिवशी पहाटे गंगा स्नान करून घाटावर येऊन एकमेकाला रक्षासूत्र बांधू लागला. फक्त मुक्यानी नाही, तर हा समुदाय मुखानं वंदे मातरम म्हणतच बाहेरील मैदानाकडेही चालू लागला. सगळे रस्ते माणसांनी फुलून गेले होते. वंदे मातरमचा जयघोष घुमू लागला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे स्त्रियाही कमी नव्हत्या. त्यांनी तर स्नानाला पर्याय म्हणून साळीच्या लाह्यांची वृष्टी पुरुषांच्या अंगावर करून आपलाही सहभाग या आंदोलनात नोंदवला. मैदानावर जमून सर्वांसमोर रवींद्रनाथ टागोरांनी त्यावेळी देसरागात संपूर्ण पाच कडव्यांचं वंदे मातरम सादर केलं आणि त्यासोबत विदेशी वस्तूंचा बहिष्कार आणि स्वदेशीचा पुरस्कार असा ठरावही करण्यात आला. प्रत्येकानंच विदेशी कारखान्यात नोकरी न करण्याचा संकल्प केला. कोणत्याही जाती जमातीचा असो, त्यांचा निश्चय पक्का झाला की विदेशी वापरायचं तर नाहीच, पण विदेशी कंपन्यामध्ये नोकरीही करायची नाही. यामुळेच वंदे मातरम म्हणायला मात्र विरोध करायचा हे ब्रिटिशांचं सूत्र बनलं. वंदे मातरमचं हे लोण हळूहळू अलाहाबादेत पोचलं. लोक एकमेकाला भेटल्यावर अभिवादन करताना नमस्कार, राम राम असं न म्हणता वंदे मातरम म्हणू लागले. महत्त्वाचं म्हणजे शाळा शाळातून विद्यार्थीही वंदे मातरम म्हणू लागले. त्यामुळं विरोधक धास्तावले. आणि बरं का, त्यावेळेला पंडित नेहरू परदेशात होते. त्यांचे वडील मोतीलाल नेहरू हे अलाहाबादेत होते आणि त्यांनी त्यांना पत्र लिहून कळवलं की बघ इथे काय चालू आहे आणि त्यावर तुला काहीतरी करावं लागेल, अन्यथा तू भारतात परत आल्यावर तुला इथलं चित्र पार वेगळं झालेलं दिसेल. मग काय, यावर विचार केला त्यांनी आणि ब्रिटिश सरकारला काय सांगायचं ते सांगितलं. पण सरकारने केलं काय, तर शाळा शाळातून आदेश दिले की वंदे मातरम म्हणणाऱ्या मुलांना शिक्षा करावी. काय होती ती शिक्षा? तर वंदे मातरम म्हणणाऱ्यांना म्हणे पाच रुपये दंड. पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. का बरं? कारण पालकांनी म्हटलं पाच रुपये देऊ आम्ही, पण तू वंदे मातरम म्हणायचं सोडू नकोस. आणि मग हा विषय फसला. आता काय, तर म्हणे शिक्षा बदला. मग काय झाला बदल? तर म्हणे जो वंदे मातरम म्हणेल त्याने वंदे मातरम घोषणा देणं मूर्खपणाचं आहे आणि वंदे मातरम गीत गाणं अशोभनीय आहे असं पाचशे वेळा लिहायचं. मग बघा, दोन वाक्य पाचशे पाचशे वेळा लिहिल्यानंतर दोन्ही मिळून झाले किती? एक हजार वेळा वंदे मातरम लिहिलं गेलं. म्हणजेच त्याच्या तिप्पट अर्थात तीन हजार वेळा ते वाचलं गेलं. कारण एकदा लिहिणं म्हणजे तीनदा वाचणं हे आपल्याला माहीत आहे. त्यामुळं ते पक्केपणाने ठसलं गेलं. रबर स्टॅम्पिंग म्हणा ना. म्हणजेच शिक्षेचा परिणाम उलटा झाला. अर्थात शिक्षेची संधी आणि संकटावर मात कशी करायची हेच यातून मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही कळलं. अशा प्रकारे वंदे मातरमचा विरोध वाढत राहिला. पण ब्रिटिशांच्या जुलमामुळे पेटून उठलेले आमचे जवान क्रांतिकारक मात्र या विरोधाला बधले नाहीत.
उलट जिथं जिथं अधिवेशनं होत ना तिथं तिथं वंदे मातरमचे फलक किंवा कपड्यावरती वंदे मातरम छापणं अशा वेगवेगळ्या गोष्टी होत गेल्या आणि त्यामुळं ब्रिटिशांचे अत्याचार वाढत राहिले. ब्रिटिश अधिकाऱ्यांना त्याचा जास्त त्रास व्हायला लागला. त्यांनी जुलूम करायला सुरुवात केली. त्याला विरोध करताना आमचे क्रांतिकारक त्या त्या ब्रिटिश अधिकाऱ्याचा मग बदला घेऊ लागले. त्यात सुशील कुमार सेन, खुदिराम बोस, मदनलाल धिंगरा, जतीन दास अशी किती नावं घ्यावी तो. या सगळ्यांना या ब्रिटिशांनी काय केलं तर म्हणे फाशीची शिक्षा ठोठावली. आता बघा, फाशीची शिक्षा म्हणजे मनाला किती त्रासदायक गोष्ट आहे. पण हे क्रांतिकारक फासावर चढताना रडले नाहीत, बधले नाहीत, गिडगिडले नाहीत किंवा ती शिक्षा बदला म्हणूनही त्यांनी विचार केला नाही. तर वंदे मातरमचा जयघोष करत करतच ते फासावर चढले. आता याचा नमुना बघूया. मदनलाल धिंगरा यांनी कर्झन वायलीवर गोळ्या झाडल्या. जेव्हा पोलिसांनी त्याला पकडलं तेव्हा न्यायाधीशाला देण्यासाठीचं एक निवेदन त्यांनी त्यांच्या खिशात ठेवलं होतं. ते बाहेर जाऊ नये असा प्रयत्न बऱ्याच मोठ्या प्रमाणावर केला गेला, पण ते मिळालं. मग काय होतं त्यात? देशभक्त तरुणांच्या फाशीच्या आणि सीमापारीच्या शिक्षांचा प्रतिशोध म्हणून मी एका इंग्रजाचे रक्त सांडले हे मी कबूल करतो. माझी अशी भावना आहे की माझ्या देशावर झालेला अन्याय हा प्रत्यक्ष परमेश्वराचाच अपमान होय. मातेला देण्यासाठी स्वतःच्या रक्तावाचून माझ्याजवळ दुसरं काहीही नाही, म्हणून मी तेच तिच्या वेदीवर अर्पण करीत आहे. हिंदुस्थानला सध्या आत्मबलिदान कसं करावं या एकाच शिकवणुकीची आवश्यकता आहे. परमेश्वराजवळ माझी एकच प्रार्थना आहे की हे पवित्र कार्य यशस्वी होईपर्यंत याच मातृभूमीच्या पोटी मला पुनर्जन्म येवो आणि त्याच पवित्र कार्यात मला पुन्हा मृत्यूही येवो. वंदे मातरम. प्रत्येक क्रांतिकारकाच्या मनात अगदी ही आणि अशीच भावना होती आणि त्यातूनच वंदे मातरमचा पुकारा अखंड होत राहिला. वंदे मातरम हा मंत्र भारताच्या स्वातंत्र्यासाठी प्राणशक्ती बनला. वंदे मातरम या गीताला एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाली. आपण सर्वजण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. मग तरीही वंदे मातरमची आता काय आवश्यकता आहे असे प्रश्न कोणाला पडतात, वेड्यासारखे पडतात. मुळात आपल्याच मातेला वंदन करण्यासाठी विरोध का बरं असावा?
तो तर आमचा अधिकार आहे. शिवाय एक गोष्ट लक्षात घ्यावी की आपल्याला जरी स्वातंत्र्य मिळाले असले तरीही स्वतःच्या तंत्रानं आज आपण जगतोय का? आमच्यावर पाश्चात्य संस्कृतीचा प्रभाव इतका मोठा आहे की आम्ही आमची भाषा, भूषा, भोजन, भवन, भ्रमण हे सगळं काही त्यांच्या तंत्रानं करतोय. मग मातृभूमीची, भारतीय संस्कृती अंगीकारण्यासाठी आणि चुकीच्या मार्गातून बाहेर पडण्यासाठी मातेला वंदन आवश्यकच. आज आपल्या पर्यावरणावरही आपण घाला घातलाय. आमची कुटुंब व्यवस्थाही ढासळत चालली आहे. स्वबोधापासून आम्ही दूर पळतोय. आमचा एकात्मतेचा विचार आम्ही सोडून दिलाय. या सगळ्यावरची एकच मात्रा, सर्वांनी समरस होऊन सर्वे भवंतु सुखिनः हा विचार रुजवायचा असेल तर एकशे पन्नास वर्ष झाली तरीही आज वंदे मातरमला पर्याय नाही हे पक्क ध्यानात घेणं गरजेचं आहे. इतिहासाचा अभ्यास करून बरोबर इतिहास समोर आणण्याचं कार्य करण्यासाठी वंदे मातरम हाच तारक मंत्र आहे. आणि मला खात्री आहे की पूर्वीचा क्रांतिकारक आजच्या प्रत्येक तरुणाच्या मनात जन्म घेणार आहे. भले तो फासावर जाणार नाही, पण आजचा तरुण वंदे मातरमचा पुकारा करून वर्तमान तर उज्ज्वल करणारच आहे, पण भविष्याची वाटचालही प्रगतीपथाकडे नेईल यात शंका नाही. आदरणीय पंतप्रधानांनी सांगितलेला स्वदेशी, स्वावलंबन आणि आत्मनिर्भर भारताचा मंत्र प्रत्येक तरुण अंगीकारेल ही खात्री आहे. महन्मंगल भारतमाता विश्वजननी होईल यासाठी आजचा तरुण कटिबद्ध होईल यात तिळमात्र शंका नाही. वंदे मातरम.
श्रोते हो, डॉक्टर प्रेरणा क्षीरसागर यांचं भाषण मंत्र वंदे मातरम आत्ताच आपण ऐकलं. निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही Akashwani Mumbai केंद्राची निर्मिती होती.